नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी आपणा सर्वांचे या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतो. आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल बटन प्रेस करा. त्यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास सर्वप्रथम प्राप्त होतील. मी या चॅनलवरती सर्व शासकीय योजनांची माहिती देत असतो. नुकतीच मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर केलेली आहे व या योजनेअंतर्गत 1.25 कोटी महिलांच्या खात्यावरती 3000 रुपये जुलै महिन्यात ज्यांचे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेत त्यांचे जमा झालेले आहेत व ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांचे अप्रूव्ह होण्याची प्रोसेस चालू झालेली आहे. लवकरच त्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. चला तर मग पाहूया ती फॉर्म अप्रूव्ह होण्याची प्रोसेस कशी असते आणि आपला फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर आपल्या खात्यात पैसे यावे असेल असे आपल्यास वाटत असल्यास आपण काय चेक केलं पाहिजे तेव्हा आपल्या खात्यात पैसे जमा होतील. चला तर मग पाहूया ती पूर्ण प्रोसेस. हा व्हिडिओ आपण पूर्ण पाहावा, न स्किप करता पाहावा, त्यामुळे आपणास ही सर्व प्रोसेस पाहण्यास मदत होईल. चला तर मग पाहूया ती पूर्ण. URL मध्ये ladkibahin.maharashtra.gov.in असेच टाईप करा. असे टाईप केल्याच्या नंतर आपल्यासमोर अशी वेबसाईट ओपन होईल. ही वेबसाईट ओपन झाल्याच्या नंतर इथं लॉग इन पासवर्ड आपणास विचारण्यात येईल. आपण जर स्वतःच्या मोबाईलवरून फॉर्म भरला असेल तर आपला log in number, mobile number व पासवर्ड आपण टाकू शकता. आणि आपण जर ई सेवा केंद्रातून अंगणवाडी सेविकेकडून फॉर्म भरलेला असेल तर आपण अंगणवाडी सेविकेकडे जाऊन आपला फॉर्मचा नंबर दाखवून त्यांना विचारू शकता की आपण लॉग इन करून माझ्या फॉर्मचं स्टेटस चेक करा. कसं चेक करायचंय ती मी प्रोसेस आपणास सांगणार आहे, काय चेक करायचंय. चला तर मग मी आता इथं लॉग इन करून घेतो. माझं लॉग इन आहे. आपला लॉग इन ID व पासवर्ड टाकल्याच्या नंतर कॅप्चा कोड जो दिलेला आहे तो टाकून घ्या. तो टाकल्याच्या नंतर कॅप्चा कोड व्यवस्थित टाकून घ्या. तो टाकल्याच्या नंतर लॉग इन या बटनावरती प्रेस करा. हे पहा, हे लॉग इन बटन आहे, याच्यावरती प्रेस करा. लॉग इन बटनावरती प्रेस केल्यानंतर लॉग इन सक्सेस असं आपणास उजव्या कोपऱ्यात दिसेल व ही साईट ओपन होईल. केलेले अर्ज हे दिसतील या ठिकाणी आपले.
यापूर्वी केलेले अर्ज याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपणास असे अर्ज दिसतील. असे अर्ज दिसल्याच्या नंतर ही जी हिरवी टीक दिसत आहे हा म्हणजे आपला फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे. हा दोन फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत व जो ड्राफ्टमध्ये आहे तो अजून भरायचा बाकी आहे. तर इथं जी डोळ्याची खूण दिलेली आहे, इथं जी डोळ्याची खूण दिलेली आहे, इथं पहा ही डोळ्याची खूण दिलेली आहे इथं, त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपला फॉर्म सबमिट केलेला दिसेल. तर हा दिसल्याच्या नंतर इथं पहा ॲडमिन टाईप डिस्ट्रिक्ट लेवल, आपला फॉर्म डिस्ट्रिक्ट लेवलला ॲप्रूव्ड आहे. ॲप्रूव्ड बाय इथं काय नाव असेल ते, परत डेट येईल इथं क्रिएटेड ॲट डेट येईल. आणि विलेज लेवलला पेंडिंग आहे. विलेज लेवलला पेंडिंग असलं तरी काही घाबरायचं कारण नाही आपल्याला. आपला फॉर्म डिस्ट्रिक्ट लेवलला अप्रूव्ह झालेला आहे, त्याच्यामुळे आपल्या खात्यात पैसे जमा होतील. फक्त आपण जो खाते नंबर दिलेला आहे तो बँकला DBT link आहे का हे चेक करा. DBT link असणं महत्त्वाचं आहे. आपण समजचाल की मी आत्ताच खातं ओपन केलेलं आहे, नवीनच आहे माझं खातं, बँकला लिंक आहे, आधारला लिंक आहे. आधार लिंक ही प्रोसेस वेगळी आहे आणि DBT link ही प्रोसेस वेगळी आहे. DBT म्हणजे direct benefit transfer. Direct benefit transfer यामध्ये आपणास आधारच्या साईटवरती लॉग इन करून आपणास चेक करावे लागतं की आपलं खातं DBT link आहे का नाही ते. या संबंधीचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो आपणास इथं उजव्या कोपऱ्यात लिंक दिसत असेल, त्याच्यावरती क्लिक करून तो पाहू शकता की मोबाईलवरून आपलं आधार लिंक खातं आहे की नाही, DBT link आहे की नाही, ते कसं चेक करायचं. या ठिकाणी जर आपला अप्रूव्ड असेल आणि हिरवं दाखवत असेल, अप्रूव्ड हिरवं, तर आपला फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे असं समजून जावं. या ठिकाणी डिसअप्रूव्ह पेंडिंग, या ठिकाणी डिसअप्रूव्ह पेंडिंग जर दाखवत असेल किंवा रिसबमिट दाखवत असेल तर चेक करा की सबमिट कशासाठी करायचं, रिसबमिट का करायचंय. रिसबमिटचा ऑप्शन आपल्याला या रकान्यात येऊन जाईल, इथं येऊन जाईल रिसबमिटचा, रिसबमिट. तर अशा प्रकारे रिसबमिट हे चेक करा आणि आपलं खातं DBT link आहे का चेक करा. हे सर्व बरोबर असेल तर आपणास खात्यात लवकरात लवकर पैसे जमा होतील. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.